ताज्या बातम्यांसाठी ठाणे वृत्तांतला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा आणि पाहत रहा ठाणे एकसंघ, फक्त ठाणे वृत्तांत सोबत. अंबरनाथमध्ये भर दिवसा एका महिलेची चाकू भोसकून हत्या करण्यात आली. हुतात्मा चौकाहून स्टेशनकडे जाणाऱ्या साईबाबा मंदिराजवळ ही घटना घडली. महिला आणि एक पुरुष मंदिराजवळील पायऱ्यांवर बोलत असताना त्यांच्यात अचानक वाद झाला. त्याचवेळी पुरुषाने महिलेच्या पोटात चाकू भोसकून पळ काढला. स्थानिकांनी महिलेला तातडीने रुग्णालयात नेले असता मात्र उपचारापूर्वीच तिचा मृत्यू झाला. पोलिसांनी त्वरित कारवाई करत हल्लेखोराला अटक केली असून चौकशी सुरू आहे. या घटनेमुळे अंबरनाथमध्ये मोठी खळबळ उडाली आहे.
अ, आज शिवाजीनगर पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये अ, एक खुनाची घटना घडलेली आहे. त्यामध्ये अ, सीमा कांबळे, वय बेचाळीस वर्ष, अ, या महिलेची हत्या झालेली आहे. या हत्येचं प्रायमाफशी प्राथमिक दर्शा अ, जे रिझन आहे ते आर्थिक व्यवहारातून झालेले हे हत्या आहे. अ, आरोपीने महिलेकडनं काही पैसे घेतलेले होते. त्या पैशाचा अ, वापस करण्याचा तगादा लावल्यामुळे आणि ते पैसे वेळेवर न देण्यामुळे दोघांमध्ये वाद निर्माण झाले होते. त्यातून ही हत्या झाल्याची प्रथमदर्शनी माहिती आहे. यामध्ये आरोपीला आम्ही ताब्यात घेतलेला आहे आणि अटकेची आणि एफ I R दाखल करण्याची कारवाई चालू आहे. आर्थिक व्यवहाराच्या अनुषंगानं आमच्याकडे एक तक्रार अर्ज प्राप्त आहे. त्या तक्रार अर्जाच्या अनुषंगानं दोघांचा आर्थिक व्यवहार कशा पद्धतीनं पूर्ण व्हावा या अनुषंगानं त्यांचे होते आणि अ, ते व्यवहार पूर्ण ते स्वतः करून घेऊन त्यांचे त्यांच्यामध्ये समेट निर्माण झालेला होता.